कृष्ण हरी. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. आपल्या सर्वांच्या घरामध्ये वडीलधारी मंडळी असते, परंतु आपण त्या वडीलधारी मंडळीचा मान ठेवत नाही. वडीलधाऱ्या मंडळीच्या चरणी नतमस्तक होणे हे किती फायद्याचे असते या बाबतीत मी तुम्हाला एक प्रसंग सांगतो. महाभारतामध्ये पांडव आणि कौराम कौरवामध्ये युद्ध चालू असताना भीष्म पितामहाने असा प्रण केला की मी उद्या सूर्यास्ताच्या आत मी पांडवांना संपीन अशी प्रतिज्ञा केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी द्रौपदीस आपल्या सोबत घेऊन पहाटे भीष्म पितामहांच्या तंबूत पाठवले. द्रौपदीनी भीष्म पितामहांचे दर्शन घेतले. तेव्हा भीष्म पितामहांनी द्रौपदीस सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला आणि हे द्रौपदी, तू एवढ्या रात्री एकटी कशी आलीस असे विचारले असता द्रौपदीने भीष्म पितामह यांना, नाही तातश्री, माझ्यासोबत भगवान श्रीकृष्ण आलेले आहेत. थोडक्यात सांगण्याचे तात्पर्य, भीष्म पितामह हे कौरव आणि पांडव कुळामध्ये सर्वात वयोवृद्ध व्यक्ती असल्यामुळे त्यांनी स्वतः मरण पत्करले, परंतु जे सौभाग्यवतीचा आशीर्वाद पांडव पत्नी द्रौपदींना दिला होता तो आपला आशीर्वाद खोटा होऊ नये म्हणून त्यांनी स्वतःचे मरण पत्करले, परंतु आपले वचन खोटे होऊ दिले नाही. तात्पर्य, आपल्याकडील जी वडीलधारी मंडळी आहे त्यांचा मान ठेवा, कारण एखाद्या वेळेस त्यांच्याकडून तुमचा काय फायदा होईल हे सांगता येत नाही. म्हणून सत्संगाकडे वळून नाम संकीर्तन करा. राम कृष्ण हरी श्रीराम जय राम जय.